24 तासनं उघडकीला आणलेलं पुण्यातलं हे मुंढव्यातलं जमीन गैरव्यवहार प्रकरण, यामध्ये निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले याच्या जामीन अर्जावर सुद्धा आज सुनावणी होणार आहे आणि या प्रकरणामध्ये येवलेनं अंतरिम जामिनासाठी अर्ज केलेला आहे. त्यावर आज आता कोर्ट काय नेमका निर्णय देत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि पुण्यातल्या या सर्व घडामोडींवर आणि कोर्टातल्या सर्व प्रक्रियेवर लक्ष ठेवणे आमचे पुण्यातले प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेशकडून आणखी तपशील जाणून घेऊया. निलेश, आज महत्त्वाच्या घडामोडी पुण्यामध्ये ते म्हणजे कोर्टातल्या असणार आहेत. जामीन आज मिळणार का येवलेला आणि तेजवानीला हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी पहिल्यापासून त्या दोघांचेही प्रयत्न सुरू होते. काय नेमके या संदर्भातले आजचे तपशील आहेत?
खरं तर या प्रकरणात जर बघितलं तर खडक पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या जमीन घोटाळा प्रकरणामध्ये शीतल तेजवानीचा जो ताबा आहे तो पिंपरी चिंचवड पोलिसांकडे आहे. मात्र या प्रकरणात जर बघितलं तर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडीसाठी शीतल तेजवानीचा जो आरोपपत्र दाखल केलं होतं त्या गुन्ह्यामध्ये पुणे आर्थिक गुन्हे शाखेने जो गुन्हा दाखल केला होता त्या तपासामध्ये ती न्यायालयीन कोठडीत होती. मात्र त्या कोठडी दरम्यान असताना तिने एक अर्ज केला होता की मला आता जामीन अर्ज मिळावा. त्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. मात्र या दरम्यान ती आपली वैद्यकीय चाचणी किंवा मानसिक स्थिती ठीक नसल्याचं एक प्रमाणपत्र देण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आहे आणि तशी पत्रसुद्धा तिने काढलेलं आहे, न्यायालयात ती सादर करू शकते. त्यामुळे तिला आज जामीन अर्ज मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे जर बघितलं तर या प्रकरणामध्ये निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांचा अंतरिम जामीन जो आहे त्या अंतरिम जामिनीच्या अर्जावर आज सुनावणी होईल. आजच त्यांना कळेल की त्यांना जामीन मिळणार का नाही किंवा नाही मिळणार. या दोन गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या असणार आहे. मात्र या प्रकरणात जर बघितलं तर sheetal tejwani सातत्याने वेगवेगळे मार्ग या ठिकाणी अवलंबन तर पाहायला मिळत आहे. आज जो अर्ज सुनावणी जी आहे त्या सुनावणी दरम्यान ती आपली मानसिक स्थिती चांगली नसल्याचं या ठिकाणी वकिलांमार्फत कोर्टासमोर हजर करणे सांगणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आज नेमकं कोर्ट काय भूमिका घेते हे महत्त्वाचं असणार आहे, कारण दोघांनीही जामीन अर्ज दाखल केलेला आहे. या दोघांच्या अर्जावर आज सुनावणी येईल. दुपारी 2 नंतर या जामिनावर अर्ज सुनावणी होणार आहे. मात्र या प्रकरणामध्ये महत्त्वाचे असणार आहे ते सूर्यकांत येवलेंचा अंतिम जामीन हा आज मंजूर होतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
ठीक, जरूर या सर्व घडामोडींवर निलेश लक्ष ठेवून राहा.
अनुपम.
वेळोवेळी आपण चर्चा करूया. ताजी माहिती आपल्याकडून पुण्यामधून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर पुण्यामधून होते.